अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती ती बातमी समोर आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. जर अजूनपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल, तुम्ही जर पीक विम्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असून आता तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित केला जाणार आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याचे तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपये आता वाटप करण्याचे काम सुरू झाले असून आता येत्या काही तासामध्ये तुमच्या देखील बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आणि याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, तुमच्या देखील बँक खात्यावरती नेमका पीक विमा कधी जमा होणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्या संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, शेतकऱ्यांना पीक विम्याचे नऊशे एकवीस कोटी मिळणार अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता यामध्ये स्पष्टपणे सांगण्यामध्ये आले आहे की आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशीपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. तसेच आता या ठिकाणी पेपरमध्ये स्पष्टपणे काय सांगण्यामध्ये आले आहे ते आपण सविस्तर पाहूयात आणि त्यानंतर नेमका पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती कधीपर्यंत किती वाजेपर्यंत जमा होईल ते देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील गतवर्षीच्या खरीप हंगामातील सुमारे पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांना सुमारे आठशे नऊ कोटी रुपयांची प्रधानमंत्री पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. म्हणजेच की खरीप हंगामाचा जो पीक विमा आहे तो तब्बल आठशे नऊ कोटी रुपयांचा असून तो आता राज्यातील सुमारे पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर रग रब्बी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीसमधील पंच्याण्णव हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना सुमारे एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये सुद्धा या ठिकाणी वाटप करण्याचे काम सुरू झाले आहे. म्हणजेच की दोन्ही मिळून राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पुन्हा एकदा सविस्तरपणे सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशीपासून पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असून राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा जमा केला जाणार आहे. यामध्ये खरीप हंगामाचा जो पीक विमा आहे तो आहे आठशे नऊ कोटी रुपयांचा. म्हणजेच की खरीप हंगामासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आठशे नऊ कोटी रुपये ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामध्ये पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकरी पात्र असून खरीप हंगामातील जी पीक विम्याची रक्कम आहे ती पंधरा लाख पंचवीस हजार सातशे सात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. आणि रब्बी हंगामाचा जर विचार केला तर रब्बी हंगामातील सुमारे एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपयांची रक्कम ही पंच्याण्णव हजार पाचशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजेच की खरीप आणि रब्बी हंगामातील पीक नुकसान भरपाईची जी रक्कम आहे ती एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हस्तांतरित करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट डी बी टी अंतर्गत जमा करण्याचे काम सुरू झाले आहे.
त्याचबरोबर आता पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करण्याचे आवाहन केले जात आहे. हे दोन महत्त्वाचे कामे केली तरच आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर आता पीक विम्याच्या लाभासाठी कोणते दोन या ठिकाणी कामे करावे लागतील ते आपण सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता राज्यभरातील पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असले तरी अद्यापही बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन महत्त्वाचे कामे या ठिकाणी करण्याचे आवाहन केले जात आहे. तर आता यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अद्यापही ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी करावी. फक्त पाच मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया ही पूर्ण होत असते. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केली नाही अशा शेतकऱ्यांनी त्वरित ई के वाय सी करून घ्यावी, कारण की पीक विम्याच्या लाभासाठी ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. जर अद्याप तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या, कारण की फक्त ई के वाय सी केल्यास शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. त्याचबरोबर आता दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल असे शेतकरी पीक विम्यापासून या ठिकाणी वंचित राहणार आहेत. त्यामुळे आता सर्वात अगोदर तुमचे जे बँक खाते आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करावे लागणार आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला हे देखील महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, म्हणजेच की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करावं लागणार आहे. अशा प्रकारे हे दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही जर पीक विम्यासाठी पात्र असाल, तुमचा जर पीक विमा या ठिकाणी मंजूर दाखवत असेल तर आता थेट तुमच्या बँक खात्यावरती येत्या काही तासामध्ये रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. तुम्हाला आता कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. तब्बल नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी हा आता वाटप करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पीक विमा कंपन्यांना कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी कडक इशारा दिला आहे. आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, पीक विमा कंपन्यांना इशारा देत देशाचे कृषी मंत्री यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर दिली आहे. ते आपण आता थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू.
तर आता लक्षपूर्वक पाहत चला. पीक विमा कंपन्यांना इशारा देत कृषिमंत्र्यांनी सांगितले की जर पीक विमा कंपन्यांनी निर्धारित वेळेमध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई दिली नाही तर त्यांना बारा टक्के व्याजासह दंड भरावा लागेल. तसेच आता व्याज थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल अशी माहिती देशाचे कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जर वेळेवर पीक विमा जमा झाला नाही तर मग आता व्याजासह पीक विमा कंपनीला या ठिकाणी पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अदा करावी लागणार आहे. अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मंजूर दाखवत आहे अशाच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही हस्तांतरित केली जाणार आहे. तब्बल आता नऊशे एकवीस कोटी रुपयांचा पीक विमा हा वाटप सुरू केला जात आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.